शासनानं भ्रष्टाचाराला आळा बसावा आणि कार्यपद्धतीत गतिमानता यावी म्हणून शासकीय कार्यालयांचा कारभार ऑनलाईन केला. मात्र सोलापूरच्या उपप्रादेशिक परिवहन कार्यालयात सर्व्हर डाऊनमुळे वाहनधारकांची प्रचंड कुचंबणा होती. सोलापूर शहर जिल्ह्यातील अनेक वाहनधारक गाडी पासिंग, लायसन काढणं, अन्य कामांसाठी आरटीओमध्ये येतात. शासकीय कार्यालयीन कामकाजात वेळ जातो, त्यातच कार्यालयाचं सर्व्हर डाऊन असल्यानं ऑनलाईन अपडेट कागदपत्र होत नसल्यानं वाहनधारकांना मनस्ताप भोगावा लागतोय. वास्तविक पाहता सर्व्हर डाऊन असताना पर्यायी मार्ग कार्यालयांना आखून जनतेची कामं व्हायला हवीत. मात्र ऑनलाईनच्या अट्टहासापायी लोकांचा वेळ वाया जातोय. वाहनधारकांना मोठा मनस्ताप भोगावा लागतोय. सर्व्हर डाऊनमुळे कार्यालयाचा कारभार ठप्प होतोय. कामासाठी गेलेल्या लोकांना हात हलवत परत जावं लागतंय आणि हेलपाटे घालावे लागतात. या समस्येवर तोडगा काढण्याची गरज असून आरटीओ कार्यालयाच्या प्रशासनानं याकडे लक्ष देण्याची गरज आहे. ग्रामीण भागातून आलेल्या नागरिकांचा वेळ वाया जातोय. सर्व्हर डाऊनचं कारण सांगून काम टाळलं जात असल्यानं नागरिकांमधून नाराजी व्यक्त होतीये.
सोलापूर शहरातील नामांकित उच्च महाविद्यालयात कार्यरत असलेल्या बोगस प्राध्यापक आणि कर्मचारी यांच्याबद्दलचा इतिवृत्तांत लवकरच पहा आपल्या News Express Solapur या वृत्तवाहिनीवर. वृत्तवाहिनी पदार्पणात लवकरच करणार पर्दाफाश.